त्याची शाश्वती नाही आहे की आपल्याला तीन लाखांचं उत्पन्न येईल. म्हणजे ओव्हरऑल नेट सम झिरो.
हम्म. एवढा आहे का क- शेतकऱ्याला कष्टाची झोप लागत असते, कारण तो आपण कष्ट करतो ना दिवसभर, त्याच्यामुळे आपल्याला झोप लागते. नाहीतर शेतकऱ्याला झोप नाही लागत, कारण हा टेन्शनच राहते ना, पाणी आला मी धान कसे नेईन घरी, बाप्पा लावीन कसे, असाच.
बघा, दोन दिवसांपूर्वी झालेल्या अवका अवकाळी पावसामुळे हे संपूर्ण धान ओले झालेलं आहे. म्हणजे धान कापल्यानंतर त्याला शेतात ठेवलं होतं आणि लगेच पाऊस पडला आणि त्याला कोंबसुद्धा फुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणून शरद त्याला पलटवून ठेवतोय. म्हणजे शरद आधुनिक पद्धतीने शेती करायचा प्रयत्न करतोय. आमच्या शेतामध्ये तुम्ही जवळपास दोनशे पन्नास आंब्याची झाडे बघणार आणि इतरही वेगवेगळ्या फळांची झाडे आहेत. पण उत्पन्नाचं मुख्य पीक म्हणजे ज्यातून सर्वात जास्ती उत्पन्न येतो ते अजूनही धान आहे. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात. शेतकरी पिकवतो आणि संपूर्ण जग खातो, तरीही शेतकरी उपाशी का असतो हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. जोपर्यंत एखादा जोडधंदा किंवा घरात कोणाला नोकरी असत नाही तोपर्यंत शेतकरी काही व्यवस्थित जगू शकत नाही. काल मला आई म्हणाली की सूरज, तू कुठे फिरायला गेल्यानंतर छान व्हिडिओ बनवतो, तसाच एखादा व्हिडिओ आपल्या शेतीचं नुकसान झालेलं आहे त्याचंसुद्धा बनव. म्हणजे ए सीच्या ऑफिसात काम करणाऱ्या लोकांनासुद्धा कळेल की शेतकऱ्याचं आयुष्य कसं असतं. तर चला आपण आता संपूर्ण हिशोब आईच्या तोंडूनच ऐकूयात की सुरुवातीला टोटल खर्च किती आला, यातून किती आता उत्पन्न किती रुपयांचं येईल, नफा झाला की तोटा, या सर्व गोष्टी आपण आईच्या तोंडून ऐकूयात. आई, मी तुझा एक इंटरव्ह्यू घेतोय की आपल्या शेतातील टोटल नुकसान किती झालं आहे, म्हणजे नफा झाला असेल तर नफा किंवा तोटा झाला असेल तर तोटा, पण या अवकाळी पावसामुळे शेतीचं खूप नुकसान झालेलं आहे.
हं. घे बाबा.
तर याविषयी काही प्रश्न विचारणार मी, तुला उत्तर द्यायचे आहेत. तर सुरुवातीपासून तुला सांगायचं आहे की बिजायतसाठी किती पैसे लागले, त्यानंतर औषधांसाठी, खतांसाठी आणि शेतावर जे मजूर आले होते त्यांच्यासाठी टोटल किती पैसे लागले आणि यावेळेस मग आपलं किती उत्पन्न होईल अंदाजे.
हं.
तर बिजायतपासून सुरुवात कर.
बिजाय म्हणजे दहा एकरासाठी पंधरा हजाराची धान आणला, पंधरा हजाराचे
ओके, म्हणजे पर्यांसाठी.
पोऱ्यांसाठी.
हां
पोरा वापायला आला, पण तो मग जनावरांनी विकरला.
हां म्हणजे डुकरांनी त्याची नासधूस केली.
हा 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 नासधूस केली. तर मग अजून बिजाई आणला पाच हजाराची.
अच्छा, म्हणजे बिजायतसाठी टोटल वीस हजार.
हम्म. जेमतेम तो पोरा बोटबोट झाला तर पुराचा आला, पूर आला, त्याच्यामुळे तो सडला.
हां, म्हणजे बोटा इतकी उंची झाल्यानंतर तो धान पूर्ण सडून गेला पुरामुळे.
पुरामुळे.
हां.
तर मग अजून थोडासा खात औषधी त्याच्यावर दे दिला न मग तो कसा तरी तो आला परा. मग आता परा नाही होईल म्हणून सन्या पातळ पातळ रवलो.
अच्छा, मग मग त्यासाठी किती खर्च आला त्या खतांसाठी किंवा औषधांसाठी?
आला दोन एक हजार.
दोन हजार, म्हणजे टोटल बावीस हजार.
हम्म.
हां.
मग चिखल केला एकेरी दुहेरी, फण मारला, असे त्याला पंधरा हजार आले.
पंधरा हजार म्हणजे तो खर्च फक्त डिझेलचा आणि घरीच शरदनी केल्यामुळे खर्च नाही आला.
हम्म, डिझेलसाठी. हां. हां, नाही.
आता दुसऱ्याचा ट्रॅक्टर असता तर जास्ती आला असता.
जास्ती आला असता.
ओके. डिझेलला किती म्हणाले?
डिझेलला पंधरा हजार.
पंधरा, म्हणजे ते झाले किती, बावीस झाले होते आणि हे पंधरा म्हणजे सत सदतीस.
हम्म.
हां.
मग रोवण्याचे पाच हजार रुपये एकड रोवण्याचे, तसे दहा एकडाचे पन्नास हजार
हां. हां. पन्नास म्हणजे ते सत्याऐंशी.
रोवण्यासाठी. हं.
हां, म्हणजे टोटल सत्याऐंशी.
मग रोवणा झाल्यानंतर खातासाठी खात मारणी दहा एकडाले एखादा हे एक लाख रुपये लागले खातासाठी दहा एकडाचे.
किती? अच्छा, म्हणजे टोटल एक लाख सत्याऐंशी हजार.
हं.
हां.
मग खात झाल्यावर निंदन, निंदाले वीस हजार लागले.
निंदनसाठी वीस हजार म्हणजे हां दोन लाख सात हजार.
हं? निंदन झाल्यावर मग ह्याच तुडतुड्याचा रोग, रोगासाठी चार चारदा औषधी मारला,
किती हजार त्याला?
झाला असतील वीस एक हजार.
वीस हजार म्हणजे दोन लाख सत्तावीस हजार खर्च झाला आहे.
वीस हजार.
हां.
आणि आता तो येईन आता हातात आलेला आर कापण झाली, तेही मजूर पाच हजार रुपये एकड तर कापण्यासाठी तर पन्नास हजार रुपये.
हां. हां, म्हणजे आता कापण्यासाठी पुन्हा पाच हजार एकर. हे आधी सांगितले होते की आता?
आता धान कापल्यावर, आता कापल्यावर द्यायचे त्याले पन्नास हजार कापून झाल्यावर.
अच्छा, आता कापण्यासाठी. हम्म. म्हणजे हे झाले दोन लाख सत्याहत्तर.
हां, तर कापून झाला ना आता शेतातच माल आहे, तर त्या पावसानं उपद्रव धरला, तर पावसामुळे आता घरी येईपर्यंत आपला माल नाही आहे ना तो घरी येईपर्यंत
हम्म. हां, म्हणजे घरी आल्याशिवाय काही गॅरंटी नाही की आपल्याला किती नफा होईल.
गॅरंटी नाही. जर आता अजून लगातार पाऊस आला तर आपण घरी नेऊच नाही शकत नाही ना,
हां, म्हणजे पुन्हा जर पाऊस आला तर आणखी नुकसान होईल.
नुकसान आहे. मग अशी शेतकऱ्याची अवस्था आहे. हं? एखादा आमदार खासदार राहिला तर नाही त्याच्यात ते आपलेच टी व्हीवर, मोबाईलवर, पेपरमध्ये प्रत्येक आमदार खासदाराची प्रॉपर्टी दाखवतात. शेतकरी आपण आपली प्रॉपर्टी नाही दाखवू शकत, आपली म्हणजे परिस्थिती अशी असल्यामुळे.
हम्म, म्हणजे आईला म्हणायचं आहे की जे मोठे लोक आहेत ते अ, त्यांची श्रीमंती मिरवू शकत शकतात बट शेतकरी जगाचा पो जगाचा पोशिंदा असून सुद्धा तो उपाशी आहे.
असून सुद्धा आपण प्रॉपर्टी नाही दाखवू शकत ना, आपण इतके कमवलं तितके कमवलं म्हणून उलटे आपण बुडीत आहोत.
हां. हां, म्हणजे आपला लॉस आहे. तर मला सांग, आता आपल्याला जो तोटा झाला आहे तर रेग्युलरली आप उत उत्पन्न किती रुपयांचं होतं दहा एकराचं?
दहा एकराचा पावणे तीन तीन लाखाचा होत होता. आता या वर्षी घरी ये याचाच आहे माल ना, काही याचा भरोसा नाही आहे ना.
हां, म्हणजे हां, म्हणजे आईला म्हणायचं आहे की शेतातून होणारं उत्पन्न दरवर्षी जवळपास तीन लाखांचं असतं, पण तू सांगितल्याप्रमाणे खर्चच दोन लाख सत्याहत्तर हजार, म्हणजे दोन ऐंशी किंवा घरच्यांची अजून काहीच ते पकडलेली नाही ज्यांनी घरच्यांनी जी मेहनत केली आहे.
हम्म. हम्म. घरी आपण अ, इतकी मेहनत करतो आणि आपण घरचे लोक पण ते काही गिनती धरण्यात नाही आली ना.
हां, तर असं समजून चालवू आपण की तीन लाख आपल्याला खर्च आला आणि तीनच लाख आपल्याला उत्पन्न येईल, पण अजून घरी आल्याशिवाय त्याची शाश्वती नाही आहे की आपल्याला तीन लाखांचं उत्पन्न येईल. म्हणजे ओव्हरऑल नेट सम झिरो.
हम्म.
हम्म.
एवढा आहे का क- शेतकऱ्याला कष्टाची झोप लागत असते, कारण तो आपण कष्ट करतो ना दिवसभर, त्याच्यामुळे आपल्याला झोप लागते.
हम्म.
नाहीतर शेतकऱ्याला झोप नाही लागत, कारण हा टेन्शनच राहते ना. पाणी आला आम्ही धान कसे नेईन घरी, बाप्पा लावीन कसे, असाच.
हम्म.
पण आपण इरभर थकून जातो आणि त्याच्यामुळे आपण जास्त आपल्याला झोप लागत असते.
हां, आईला म्हणायचं आहे की शेतकरी दिवसभर शेतात काम करतो त्यामुळे त्याला सुखाची झोप लागते. अदरवाईज टेन्शनमुळं किंवा बाकी गोष्टीमुळं शेतकऱ्याला सहजासहजी झोप लागणार नाही, पण तो दिवसभर शेतात काम करतो त्यामुळे त्याला रात्री सुखाची झोप लागते. आणि आई मला सांग, जर आपण मशीन आणली ही थ्रेशर वगैरे अ, चुरण्यासाठी, त्याचे पण पैसे त्याच्यामध्ये पकडले नाही आहेत.
हो, त्याचे नाही पकडले.
हां, म्हणजे ते जर पकडले तर आणखी जास्ती खर्च आहे.
हो, आता एकडाप्रमाणे घेते का पोत्याप्रमाणे घेते, तर दहा एकडाचे हम्म, कमीत कमी हो दहा बारा हजार रुपये त्यांना जातील.
हां, तुला काय वाटतं, म्हणजे कोणत्या गोष्टीमुळे शेतकऱ्याची परिस्थिती सुधारेल किंवा शासनाने कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत?
मालाला नाही का जास्ती भाव.
हां.
कटान माल आम्ही अ, चुरलोन वटाणा, उडीद आणि तुरी ते आमच्या घरी भरले आहेत आता भाव नसल्यामुळे.
हं,
मग हे बाकीची जिंदगी कशानं करावी?
हं,
हं? अ, शासन आमच्याकडे लक्षच नाही देत शेतकऱ्याकडे.
हां. आणि
तात्पुरता म्हणतात का कर्ज सूट होईन, फक्त निवडणूक आली का ते घराच्या दारामध्ये येत राहतात का मला मत द्या, मत द्या, मत द्या, पाचशे रुपये घ्या पण मत द्या. हं? पण तो समजते का का शेतकऱ्याचे का हाल आहे.
मग
आम्ही खूप शेतामध्ये भर कष्ट करत राहतो, खूप कष्ट करत राहतो आणि आपली चटणी आंबील सायंकाळी किंवा सकाळी जेवण करत असतो. आणि प्रशासन लक्षच नाही देत शेतकऱ्याकडे. आमचाच माल खातात ते शेत प्रशासन, पण सारी जनता आमचेच माल खात खात असतात.
हं? आमच्यामुळे ते जिवंत आहेत, कारण आम्ही शेतकऱ्यानं आपला माल घरातच भरून ठेवला तर ते का खातील? पैसा नोटा खातील का?
हा, बघा आई बिलकुल अनफिल्टर्ड बोलत आहे की अ, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे.
हं?
शेतकरी पिकवतो म्हणून बाकी जग खातो. जर शेतकऱ्याने पिकवलंच नाही तर बाकी जग काय खाणार? हां, बरोबर आहे आई तुझं. आणि मला वाटतं की शेतीसोबत आणखी काही जोडधंदे असायला पाहिजेत. म्हणजे सुरुवात तर आपल्यापासूनच झाली पाहिजे. शरद पण काही नवनवीन प्रयोग करत असतो, वेगवेगळे फळझाडं अ, लावत असतो. पण तरी निसर्गाची साथसुद्धा अ, गरजेची आहे. नाहीतर खूप मेहनत केल्यानंतर निसर्गाने साथ दिली नाही तर त्याच्यामध्ये पण खूप नुकसान होते.
आता शेतामध्ये खूप खात औषधी, खूप मजूर नाही भेटत होता तर स्वतः औषधी मारत होता शरद. हं? इतका परिश्रम केले, पण आता शेवटी हा निसर्गाने साथ नाही दिला पावसामुळे, एवढ्याशा पाण्यामध्ये आहे तर का करावा का नाही, हा असा म्हणजे भयंकर मोठा विचार आला आहे.
हं. त्यानंतर आणखी बोलताना तू मगाशी एक गोष्ट सांगत होती की जेव्हा आपण पैसे सॉरी हे धान शासकीय गोदामात जेव्हा देतो तेव्हा पैसे लवकर जमा होत नाही.
ते आपण आम्ही धान चुरून झाल्यावर फेडरेशनवर धान अं, दिले, ते बारा महिने पैसे नाही मिळाले, बारा महिने.
हां, म्हणजे शासनाला धान विकल्यानंतर बारा महिन्यांनी शेतकऱ्याला पैसे मिळतात.
हं? पैसे हां. हं?
हम्म.
तर का खावा घरी, मुलाचं शिक्षण कसा करावा? हं? एकानं तब्येत बिघड तब्येत बी बिघडली तर मग आपल्याला डॉक्टरकडे न्यायचं आहे, कुठून पैसा आणतील शेतकरी? ते फेडरेशनवर दिलेले धानाचे पैसेच नाही मिळाले तर काय करावे? अखेर मराची वेळ.
हम्म.